तृणमूल CONGRESचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी उपराष्ट्रपती आणि राज्यसभा सभापती जगदीश धनखड यांचा अवमान करणारे असभ्य आणि अशोभनीय वर्तन केले आणि या सर्वांचं चित्रीकरण RAHULGANDHI करत होते. याच्या निषेधार्थ kolhapur आत भाजपच्या वतीनं बिंदू चौक या ठिकाणी तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष विजय जाधव म्हणाले की, ज्या व्यक्तीला देशाचा द्वितीय नागरिक महामहिम संबोधलं जातं, ज्यांना राजशिष्टाचार विशिष्ट प्रोटोकॉल असतो, अशा देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा अवमान झाला आहे. या दुर्दैवाची बाब म्हणजे या सर्वांचं चित्रीकरण खुद्द RAHULGANDHI करत आहेत. CONGRESचे सर्वच नेते सत्तेत नसल्यानं वैफल्यग्रस्त झाले असून त्यातूनच अशा पद्धतीचं कृत्य करताना दिसत आहेत. ही घटना अत्यंत निंदनीय असून या घटनेचा भाजपच्या वतीनं तीव्र निषेध करत असल्याचं सांगितलं. यावेळी भाजपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी CONGRESS विरोधी जोरदार घोषणाबाजी केली.